तर हा अमेरिकेतील वॉशिंग्टन सिटीमधला एक रोड आहे. याला सिक्स्टी सिक्स रोड म्हणतात. याला एच ओ व्ही म्हणजे हाय ऑक्युपन्सी व्हेकल रोड म्हणतात. या रोडवरनं जर तुम्ही चालले असताल आणि तुम्ही गाडीत जर एकटे असताल तर तुम्हाला पस्तीस डॉलरपेक्षा जास्त फाईन आहे. आणि हे गर्दीच्या वेळीचा म्हणजे गर्दीसाठी वापरण्याचा रोड आहे. तुमच्याकडे गाडीत कमीत कमी दोन माणसं पाहिजेत, कमीत कमी तीन माणसं पाहिजेत आणि हे नियम सतत बदलत राहतात. म्हणजे हा गर्दीसाठी वापरला जाणारा रोड आहे आणि याच्यामध्ये जर तुम्ही एकटेच रिकामी गाडी चालवत असाल तर रिकामी गाडी चालवण्याचा सुद्धा तुम्हाला इथं फाईन भरावा लागतो. कारण गर्दी कंट्रोल करायची असेल तर तुम्ही चार लोक, पाच लोक एकत्र गाडीत यावं आणि गाड्यांची मुवमेंट रस्त्यावरती कमी व्हावी अशा योजनेसाठी तयार केलेला हा रस्ता आहे. याला म्हणतात सिक्स्टी सिक्स लेन, सहासष्ट नंबरचा रस्ता. आणि या रस्त्यावरती तुमच्या गाडीत जेवढे जास्त पॅसेंजर असतील तेवढं तुम्हाला फ्रीमध्ये या रस्त्यावर ॲक्सेस आहे. जर तुमच्याकडे कमी माणसं असतील तर तुम्हाला टोल आहे आणि तुम्ही एकटेच असतील तर मग टोलेच टोले आहेत तुम्हाला. अशा प्रकारे गर्दी कंट्रोल करण्यासाठी, ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी अमेरिकेमध्ये एक प्रेरणा देण्याचा उपक्रम सरकारने सुरू केलेला आहे की ज्यावेळी खूप लोकांना शहराकडे यायचं आहे आणि गाड्या खूप येतील तर त्यावेळी ट्रॅफिक कमी जास्त होईल, तर गाड्या कमी आल्या पाहिजेत, माणसं तेवढीच आली पाहिजेत, पण गाड्यांची संख्या कमी झाली पाहिजे. याच्यासाठी काढलेला हा प्रयोग आहे की जेवढे जास्त पॅसेंजरसोबत तेवढं तुम्हाला फ्रीमध्ये ह्या रोडचा ॲक्सेस मिळतो, जेवढे कमी पॅसेंजर तेवढं तुम्हाला जास्त टोल. आणि जर फसवाफसवीचा प्रयत्न केला तर इथे असं एक इन्स्ट्रुमेंट असते, त्याच्यावरती ऑफ आणि on, H O V off आणि ऑन हे ऑप्शन असते आणि जर तुम्ही ते ऑन ठेवलं तर तुम्हाला फ्रीमध्ये जाता येते. ओके, म्हणजे कळतं, डिटेक्ट करता येतं की किती माणसं गाडीत आहेत. पण जर ह्याच्यात तुम्ही फसवणूक केली तर लगेच ते डिटेक्ट केलं जातं, पुढे पोलीस असतात, स्कॅन केलं जातं आणि मग टोल वाचवण्यासाठी जर तुम्ही टोलवा टोलवी केली तर मग टोलेच टोले पडतात, मग तुमचं लायसनही गायब होऊ शकतं, हजारो डॉलर्सची तुम्हाला पेनल्टी बसू शकते आणि कदाचित तेवढ्यात तुमची नवीन गाडी येऊ शकते आणि कदाचित तुमचं लायसन आयुष्यभरासाठी कॅन्सल होऊ शकतं. आणि म्हणून तुम्हाला दिसतंय की या रोडवरती आता आम्ही पाटील साहेबांच्या गाडीत आम्ही चार लोक आहोत आणि म्हणून आम्हाला आता टोल फ्री ॲक्सेस मिळालेला आहे आणि आम्ही आता पुढे चाललेलो आहोत. Highway number sixty six H O V, high occupancy vehicle road. This is a very special and distinguished feature of the U S A.